राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, बऱ्याच दिवसानंतर आज व्हिडिओ टाकायची वेळ आली होती, कारण त्याला असं झालं का मी नवीन मोटरसायकल घेतलेली. त्याच्या आधी सगळ्यात आधी त्याचं माझ्यासाठी त्या गोष्टीचं अभिनंदन करा. हां, भांडून राहता आपला कार्यक्रम आहे की नाही? ऐ हां, हवा तुमची नानी गवत घेऊ राहिली पा इथं मकात.
मग आता काय करता भावा बहिणींनो, काम करावंच लागत ना.
हा,
हां, काम नाही केलं तर मग कसं आहे, पर्याय आहे का मग?
कोण फुकट देईन? फुकट कोण देईन?
बरोबर आहे ना, कामाशिवाय पर्याय नाही हो भावा बहिणींनो, काम केलंच पाहिजे माणसानं.
मग हा
हां, मग मला आनंद भेटतो काम करायला.
हा, त्यांना सांग ना ते गाडीचं आपलं अभिनंदन करायचं सांग ना.
राम राम. बरं भावा बहिणींनो, आम्ही ना नवीन गाडी घेतली आहे. आमचं आलं आहे का आता मी भांडूनच सांगते किंवा हक्काने सांगते किंवा कोणत्या कोण्या पद्धतीने सांगते का आमचं अभिनंदन करा गाडी घेतल्याबद्दल.
हा हा, तर आम्ही मस्तपैकी गाडी घेतली.
हां, करा, नक्की करा बरं का. आम्ही वाट पाहतोय तुमचं अभिनंदनाची.
हा, तर गाडी घेतली पण आता नानी मस्त टामाटामा बोलू राहिली बरं का, पण ती थोडी नाराज झाली.
हां, मग बरोबर आहे ना, नाराज होऊ शकते मी.
त्याला कारण असं झालं का
तुम्ही कारण त्याचं बनवलं त्याच्यामुळं मी नाराज झाले. तसं कारण बनवलं तुम्ही, मला आनंद झाला तुम्ही गाडी घेतली आपण हे असं बुवा, पण आहे का तुम्ही त्याचं कारण वेगळंच केलं ना, रूप त्याला वेगळंच दिलं, त्याच्यामुळे मी नाराज.
काय वेगळं रूप दिलं सांग बरं.
मग गाडी घ्यायची होती पण माझी काय इच्छा होती, हां भावा बहिणींनो, माझी अशी इच्छा होती की यांनी गाडी घ्यावा, मला आनंद आहे त्याच्यात, त्यांची काय आणि माझी काय, आम्ही एकच आहे.
हां, रोख घ्यायची.
पण आहे का यांना मी काय म्हणत होते का बुवा तुम्ही गाडी घ्या पण कॅशनी घ्या बुवा, रोख कॅशनी घ्या.
भावा बहिणींनो, हवा अशी 90,000 आणि 1 लाख रुपये काय रोख येत नाही गरीबाकडं.
आणि
हां बरं, मग आता जर आपल्याला नाही भेटू राहिली तर मग त्याच्याकरता मन मारून जगण्यापेक्षा आहे का मी काय केलं, थोडंफार डाऊन पेमेंट भरलं आणि मस्तपैकी गाडी घेतली. त्याच्यात ही इतकी नाराज झाली, ती म्हणे गाडी रोखच घ्यायला पाहिजे होती.
अहो भावा बहिणींनो, बरोबर आहे, आपली नाजूक परिस्थिती, आबा आपण काय लय भरेपुरे नाही, आपली आहे गरीब परिस्थिती. मग जाऊ द्या, मला काय म्हणायचं होतं, गाडी घ्या तुम्ही पण 2 दिवस लेट घ्या बुवा, आपण थोड्या दिवसांनी घेऊ पण रोख नाही घेऊ. बरं जाऊ द्या, एवढं व्याज भरायला आपली एवढी संपत्ती वायाला चाललेली का? मला त्याच्यामुळं नाराज झाले मी, दुसरं काही म्हणणं नाही. आपल्या लेकरा बाळाच्या तोंडातून काढायचं आणि तिथं नेऊन घालायचं.
हवाय
सांगा तुम्हीच मला भावा बहिणींनो, माझं जर चुकत असलं तर बघा मला नक्की कमेंट करा मग तुम्ही त्याच्यावर. मला एवढंच म्हणायचं फक्त.
आता तुम्हाला गाडी घ्यायचं कारण पण सांगतो. काय झालं, गाडीची किक राहते उजव्या पायाला, माझ्या उजव्या पायाचं ऑपरेशन झालेलं आहे, मला किक मारता येत नाही.
अहो हा,
आणि मग त्याच्यामुळं काय होतं, गाडीवरून उतरायचं, समजा आता गर्दीत जर गाडी बंद पडली, परत उतरायचं, लुटून एका बाजूला घ्यायची, खाली उतरायचं, स्टँडला लावायची, डाव्या पायानं किक मारायची, गाडी चालू करायची, परत गाडीवर बसायचं आणि मग जायचं. बरं, मग याच्यामुळं मला त्रास व्हायला लागला.
अहो
मग आता काही गोष्टी अशा आहे का, समजा ज्या आपल्या जीवाकरता जर एखादी गोष्ट नाही तर त्या गोष्टीचा काय फायदा काय मला सांगा बरं तुम्ही.
मला अहो मला पटतं, मला तुमची पण किव होती, मला माहिती आहे तुमच्या पायाचं ऑपरेशन झालेलं आहे, तुम्हाला त्रास होतो. परत पण भावा बहिणींनो ना की असं आहे एक सांगायचं मुद्दा म्हणजे त्यांच्या बायाला आहे ना 2 स्क्रू टाकले होते बरं का भावा बहिणींनो. ते लिंगामध्ये सुटली होती ना, मग 2 स्क्रू टाकले होते, पण त्यातला एक स्क्रू आहे ना बाहेर आलेला आहे. मग त्यांना तो त्रास होतो बुवा, असं चाललं ना जास्त जर चाल झाली ना तर तो स्क्रू आहे का असं कातड्याला घासल्या जातो, मग त्यांच्या तिथं तेवढ्या जागेत लय त्रास होतो त्यांना. ते परत ऑपरेशन करायला सांगितलेलं आहे डॉक्टरनी. ते सगळं मान्य आहे, यांना गाडीला किक मारता येत नाही किंवा पाय दुखतो असं तसं, गाडीची गरज होती, सगळं मला पण माहिती आहे का गाडीची गरज होती, पण मग अशी इच्छा होती.
मग मग तरी पण आनंदाच्या याच्यावर आहे का तो विरजन नव्हतं टाकायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं होतं. जाऊन दे, तुला आनंद झाला मला माहिती आहे, किंवा मी कोणत्या कारणानं गाडी घेतली हे बी तुला माहिती आहे, विषय तो नाही आहे. पण तू आहे का म्हणजे असं नाराज नाराज नव्हतं राहायला पाहिजे, असं बोलून दाखायच्या गाडागाडा गोष्टी.
अहो पण मग आता असं वाटतं ना का नको बाई, पण मग आता बोलून दाखवलं का यांचं मन दुःख होतं. भावा बहिणीनं जाऊ द्या, कोणत्या बहिणीला किंवा कोणाला वाटतं का गावा आपल्या नवऱ्याचं मन दुखावं म्हणून, पण आता ती वेळ आली मायावर दुखवायची, आता ते गण नाराज झाले, मला वाटतं का त्यांनी नाराज राहावं म्हणून? सांगा बरं भावा बहिणीनं.
अरे वाटत नसतं तर आबा असं आहे, काही गोष्टी अशा राहत्या. आता मला एखादी एखादी गोष्ट तुझी जर नाही आवडली हां, तर मग मी ती गोष्ट मनात दाबून ठेवतो, पण तुला बोलून दाखवत नाही, कारण तू नाराज होऊ नये म्हणून. पण तो ती बोलून दाखवली. बरं, हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं कारण म्हणजे असं का आता गाडी घेऊन सोमवारी गाडी आणलेली, तर ह्या मग तरी पण व्हिडिओ नव्हता बनवला मी, पण ह्या गोष्टी माझ्या कानावर आल्या म्हणून म्हणलं एक व्हिडिओ बनवावा आपला आपला, आणि तुमच्याच समोर फक्त सांगावा बाबा का अशा अशा घटना चालू झाल्यात.
अहो हा मला मग
बरोबर आहे की नाही? मी माझ्या घरातल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला संग शेअर करीत राहतो. आता बाकी ते तुमची मर्जी आहे, आता त्याच्यात कोण काय म्हणतं आणि कोण काय म्हणतं. आणि आमचे हे काही नाटकी भांडणं नाही, आणि मुळात आमचे भांडणंच नाही.
अहो भांडणाचा प्रश्न नाही, पण मग माझी अशी एवढीच इच्छा होती का बा थोडे दिवस थांबून आपण रोख कॅशने गाडी घ्यायला पाहिजे होती, कारण
अरे रोख कॅश एवढे पैसे 1 लाख रुपये एक खटी येते का शेतकऱ्याकडं? एक तर आपली मरणाची तारामळ.
अहो सगळं
हां, तुम्ही पाहिलं का आवा ह्या मकाला पाणी नाही कमी पडले.
अहो हा
हां, मग आता ती कशी दिसू राहिली, मग थोडाफार फरक पडतच राहतो ना. हां,
अहो हा तुमचं मला सगळं पटतं, मी तुम्हाला सगळं
गायांचे दूध कमी पडले, हां, भाव कमी झाले, म्हणजे या सगळ्या गोष्टी त्याच्याबरोबर निगडीत आहेत ना. या गोष्टी संग पण विचार केला पाहिजे ना. म्हणून मग मी काय विचार केला माहिती आहे का, थोडंफार डाऊन पेमेंट भरलं आणि ते करून घेतलं.
गाडी घेऊन आली ते पण मला आवडलं, आनंद पण झाला का म्हणून आपल्या लक्ष्मी.
हां, अरे आनंद झाला. बरं, काल परवा आम्ही गुरुवारी शिर्डीला गेलो. शिर्डीला गाडीवर बसून बिसून आली आणि तिथून आल्यावर शेजाऱ्या पाजारच्या बायांजवळ म्हणती का यांनी गाडी घेतली चांगलं झालं, मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही, पण यांनी रोख घ्यायला पाहिजे होती. म्हणजे स्वतःच्याच नवऱ्याची किंमत घालून मोकळे व्हायचे आणि परत बोलताना वेगळ्या पद्धतीत बोलायचं, ह्या गोष्टी मला आवडत नाही. मी स्पष्ट शब्दात सांगतो. बाकी तुझी मर्जी आहे.
<clears throat> तो तोंड आहे ते काय आपल्याला.
अहो सगळं खरं आहे मी म्हणले, पण मग मला पण असं वाटतं ना का बा माझ्या म्हणण्याचा उद्देश तुम्हाला कळालाच नाही. मला एवढंच माझा म्हणण्याचा उद्देश एवढाच होता का बा आपली परिस्थिती नाही, मग तिथं व्याज भरावं लागणार आहे भावा बहिणीनं.
मला कळाला उद्देश मस्त.
आता लोनवर गाडी घेतली, हप्त्यावर गाडी घेतली, ते काय आपल्याला काय फुकट थांबणार आहे का? ते आपल्याकडून व्याज काढून घेणार आहे भरपूर. म्हणून मला असं वाटत होतं का बुवा आपले तेवढे पैसे वाचतील असं मला वाटत होतं.
कळाल्या तुमच्या भावना आम्हाला. जाऊ द्या भावा बहिणीनो, ही दररोजचीच कटकट आहे. पण लई दिवसानंतर व्हिडिओ बनवला, कसं वाटलं नक्की व्हिडिओ सांगा बरं का.
हां,
आणि काय होतं आमचे एवढे ते का मला पायामुळं जास्त जमत नाही, मग मी थोडा रानात याच्यात त्याच्यात कमी येतो, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला जास्त जमत नाही मला. त्याच्यामुळं काय कोणी नाराज बिराज होऊ नका. हां, मी गरीब माणूस आहे, तुमच्या सपोर्टची मला लई गरज आहे. तुम्ही फक्त तुमचे हाताचे आशीर्वाद माझ्या डोक्यावरती कायम ठेवा, बरोबर?
आम्हाला सपोर्ट करा मस्त पैकी असं मनापासून बरं का पण भावा बहिणी.
हां, तर हा शेतकऱ्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.